गणेश कोटे सिहा लढले खरटमल यांनी केला कर्तृत्वाला सलाम बर्डे यांची पक्ष बांधणी यापूर्वी नव्हती का अतिशय चुरस निर्माण झालेल्या शहर उत्तर या विधानसभा मतदारसंघात अखेर भारतीय जनता पार्टीचे विद्यमान आमदार विजय कुमार देशमुख यांनी विजयाचा पंच मारला त्यांना या निवडणुकीत त्यांचे पारंपरिक प्रतिस्पर्धी शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेसचे महेश कोटे यांनी चांगलीच लढत दिली या निवडणुकीनंतर कोटे यांचा मोठा अपेक्षाभंग झाला सलग चार वेळा त्यांना विधानसभा निवडणुकीत पराभूत व्हावं लागलं राष्ट्रवादी काँग्रेसचे शहर अध्यक्ष सुधीर खरटमल यांनी मात्र महेश को ताना कोटे यांची बाजू घेताना कोटे हे सिंहासारखे लढले त्यांच्या कर्तृत्वाला मी सलाम करतो खर तर महेश कोटे यांच्यावर बायपास सर्जरी झाली असताना तसेच औषधोपचार चालू त्यांनी या संपूर्ण खूप मेहनत घेतली काढला वातावरण पाहता प्रचंड प्रतिसाद त्यांना होता निश्चितच यावेळी बदल घडेल असं चित्र निर्माण झालं होतं विद्यमान आमदारांच्या विरोधात वातावरण होतं त्यामुळे या मतदारसंघात तुतारी निश्चित वाजेल अशी चिन्ह होती पण आमच्या हाती अपयश आलं एकूणच वातावरण आणि जनतेमधून प्रतिसाद पाहिला असता निश्चितच या निकालावर प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहेत असाही संशय खरटमल यांनी उपस्थित केला या निवडणुकीत कोठे आणि बर्डे यांचा पुन्हा वाद पाहायला मिळाला या निकालानंतर कोठेंवर नाराज असलेल्या बर्डे यांनी प्रतिक्रिया देताना कोठे यांना माझ्यावर केलेल्या टीकेचा उत्तर मिळालेलं आहे असं सांगत पुढील स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका पाहता शिवसेना पक्षाची बांधणी आणि संघटन मजबूत करण्याची भूमिका मांडली बर्डे यांच्या या वक्तव्याचा खरटमाल यांनी समाचार घेतला यापूर्वी शिवसेनेचे बांधणी संघटन नव्हते का असा सवाल करत महेश कोटे यांनी उद्धव ठाकरे यांची भेट घेतली होती ते बर्डे यांना माहीत नव्हते का या शब्दात त्यांच्यावर नाराजी व्यक्त केली